आज आपण बनवणार आहोत मिक्स फ्रूटचा ज्यूस. त्याच्यामध्ये मी टाकलेले आहे, मी फ्रूट्समध्ये घेतलेले आहे ऑरेंज, बनाना, पेरू घेतलेला आहे, ॲपल घेतलेले आहे कट करून आणि डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत आणि पायनॅपल. हे सगळे फ्रूट्स मी कट करून घेतलेले आहेत छान. त्याच्यामध्ये टाकणार आहे साखर आणि दूध. चला तर मग आता हे बारीक करून घेऊया. अगोदर मी टाकणार आहे फ्रूट्स, सगळे फ्रूट्स याच्यामध्ये टाकून घेते. त्याच्यामध्ये टाकते साखर. अगोदर हे बारीक करून घेणार आहे, मग नंतर मी त्याच्यामध्ये दूध टाकणार आहे. छान असं बारीक झालेलं आहे. आपण याच्यामध्ये टाकणार आहे दूध. आपलं ज्यूस तयार आहे, आपण काढून घेऊया आता. आपला मिक्स फ्रूटचा ज्यूस तयार आहे. तुम्ही हे लहान मुलांना सुद्धा देऊ शकता. उपवास वगैरे असेल तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. लहान मुलं मुलं जर फ्रुट्स खात नसतील तर हे ज्यूस नक्की आवडीने पितील. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा मला की कसा होतोय हा ज्यूस.